राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगनरावजी भुजबळ, म्हाडाचे सभापती तथा शहर अध्यक्ष रंजन ठाकरे व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रशांतदादा कदम व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष चेतन कासव यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोहित पाटील यांची जळगाव जिल्हा निरीक्षक म्हणून निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रशांतदादा कदम यांच्या वतीने ही निवड करण्यात आली. पक्षाने दिलेली जबाबदारी निष्ठेने पार पाडू अशी ग्वाही दिली. यावेळी रोहित पाटील यांनी दिली. सामाजिक कामात नेहमीच अग्रेसर असलेले रोहित पाटील यांची निवड होताच त्यांचे मित्र परिवारासह सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
मी रोहित शरद पाटील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आशीर्वादाने तसेच माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ यांच्या आशीर्वादाने माझ्यावर पक्षाने जळगाव निरीक्षकपदी निवड केली आहे. मी पूर्णपणे निष्ठेने काम करेल व विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष प्रशांतदादा कदम यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचं मी सार्थ करेल. तसेच शहराध्यक्ष रंजन भाऊ ठाकरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष चेतन भाऊ कासव या सर्वांचे आभार मानतो.